प्रभाग 3च्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सौ सुजाता मांगले यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या शुभहस्ते पार पडला. आजच्या शुभारंभ प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजय आमचाच आहे असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
लक्ष्मीच्या नावानं महाराष्ट्राचा श्रावणबाळ हसन मुश्रीफ साहेबांचा, घड्याळ कोण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, युवकांचा शासन नावेद मुश्रीफ साहेबांचा.
अण्णा, सुजाताताई मांगले यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केलेला आहे. सर्व नगरीचे लक्ष प्रभाग क्रमांक 3च्या लढतीकडे लागलेले. कशा प्रकारे पाहताय निवडणुकीकडे?
मी बऱ्याच वेळा सांगितले, प्रभाग क्रमांक 3 हा राष्ट्रवादीचा आणि हा आमच्या सर्व कार्यकर्त्याचा बालेकिल्ला आहे. त्याचं कारण कैलासवासी DS Kadam असतील, त्याच्यानंतर मी स्वतः, माझ्या मिसेस असतील, त्याचबरोबर आमचे खनगावे अण्णा असतील, हे नेहमी या प्रभागानं, या भागानं आम्हाला नेतृत्व करायची संधी दिलेली आहे. आणि ह्या भागामध्ये अमर मांगलेसारखा एक तरुण कार्यकर्ता आम्हाला मिळाला. त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली इथल्या भागातले सर्व कार्यकर्ते अतिशय चांगलं काम करतात. फक्त मतं मागायला त्यांना अमर मांगले जात नाही, पण या भागातील गवळीवाड्यांच्यापासून पाटीलवाडा असू दे, लाखेनगर असू देत, गोंधळी समाज असू देत, त्या भागातला कदमवाडी, मांगलेवाडी, वडरगे रोड, पाठीमागच्या नवजात तरुण मंडळाचा पाठीमागचा परिसर, या भागामध्ये त्यांनी काम पोचवलेलं आहे. काम पोचूनच त्यांनी समोर या इलेक्शनला जात आहेत. म्हणून मला अगदी खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथला सुज्ञ नागरिक, महिला, तरुण तरुणी आणि इथला मतदार सुजाता मांगलेला अतिशय मोठ्या मताधिक्याने उद्याच्या 20 तारखेला मतदान करेल आणि गडहिंग्लज शहराला दाखवून दिले की एकोपा काय असतो. या ठिकाणी जे जमलेले लोक आहेत ते सगळे प्रभाग क्रमांक 3 मधलेच आहेत. बाहेरून कोणी आणलेला कोण पुढारी किंवा नेता नाही आहे. जरूर आमचे काही पक्षातले प्रमुख या ठिकाणी आलेत. अमरनाथ घुगरे यांना आमचे सुकाने कमिटीतले असतील, गुंडू पाटील असेल, आमचे नगराध्यक्ष भावी नगराध्यक्ष असतील, आमचे मनसेचे अध्यक्ष, आमचे सहकारी पक्षातले नागेश चौगुले असतील, हे सर्वच फक्त सुजाता मांगलेंना बळ देण्याकरता, राष्ट्रवादी काँग्रेसला करता बळ देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि याची प्रचिती आणि याचं उत्तर निश्चितपणे 21 तारखेला निकालामध्ये मिळेल.
अण्णा, प्रभाग 3च्या सुजाता मांगले यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ झालेला आहे. कशा प्रकारे या लढतीकडे बघताय तुम्ही?
आता विजय हा निश्चित आहे. हा माझा स्वतःचा वार्ड आहे. आम्ही ह्या वार्डातून 3 वेळा निवडणूक लढवलेली आहे. लोकांनी आम्हाला भरघोस मताने विजय केलेला आहे. मी अण्णांच्याबरोबर, किरणांच्याबरोबर एक वेळ लढलेलो आहे. दोघे मिळून एकत्र लढलेलो आहे. त्यामुळे हा वार्ड आमचा स्वतःच असल्यामुळे इथं काय मला काळजी वाटत नाही.
राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, मान्यवर सर्व उपस्थित आहेत, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांना होणारे जे नगरसेवक सर्व आहेत, त्यांनी जे मला पाठिंबा दिला त्यांच्याबद्दल धन्यवाद.
ह्या सर्व प्रतिसाद पाहता कितपत विश्वास वाटतो विजयाबाबत?
आणि नक्की संख्या, जनसंख्या बघून, सर्वांचे पाठिंबा बघून नक्कीच विजय हा आपलाच आहे.